नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, शालेय पोषण आहार योजनेबाबत हे एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की आता विषय प्रधानमंत्री पोषण शक्ती नियंत्रण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या पूरक आहारामध्ये बेदाण्याचा समावेश करण्याबाबत. म्हणजे आता पूरक आहारामध्ये आणखी एक नवीन घटक झालेला आहे, ॲड झालेला आहे, तो आपल्याला या व्हिडिओमध्ये समजणार आहे या परिपत्रकाद्वारे. तसं या व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा, आता काय म्हटलं आहे की प्रति शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व. बघा, आता काय संदर्भ, शालेय शिक्षण विभागाचे पत्र 2 फेब्रुवारी 2024. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण पूर्वीची शालेय पोषण आहार योजना. आपल्याला माहिती आहे की पूर्वी ही शालेय पोषण आहार योजना होती आणि आता याला नवीन नाव आलेलं आहे प्रधानमंत्री पोषण आहार योजना. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सद्यस्थितीत तांदळापासून बनवलेल्या पाककृतीच्या स्वरूपात नियमित आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येतो. तसेच सदर नियमित आहारासोबत अन्न शिजवणारे यंत्रणांनी आठवड्यातून किमान एक दिवस विद्यार्थ्यांना फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे इत्यादी स्वरूपात पूरक आहार देण्याचे निर्देश शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2011 अन्वये दिले आहेत. राज्यामध्ये सद्यस्थितीमध्ये योजनेस पात्र सर्व शाळांमधून आठवड्यातून एक दिवस अंडी व केळी उपलब्ध करून देण्यात येत आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात द्राक्ष उपलब्ध उत्पादन होत आहे. राज्यातील काही शाळा विद्यार्थ्यांना आठवड्यातून एक दिवस पूरक आहारामध्ये बेदाण्याचा लाभ देत आहेत. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की प्रस्तुत योजनेअंतर्गत शासन निर्णय दिनांक 2 फेब्रुवारी 2011मध्ये नमूद केल्यानुसार नियमित आहारासोबत आठवड्यातून एक दिवस पूरक आहार म्हणून फळे, सोया बिस्किट, दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे इत्यादी स्वरूपात लाभ देण्याबाबत आपल्या स्तरावरून पुनश्च सर्व शाळा, केंद्रीय स्वयंपाकगृह संबंधितांना लेखी निर्देश देण्यात यावा. बघा, आता आपल्याला पूरक आहारामध्ये आता नवीन घटक आपल्याला काय काय देता येईल, तर आपल्याला दूध, चिक्की, राजगिरा लाडू, गूळ, शेंगदाणे, बेदाणे, चुरमुरे हे आपल्याला देता देता येणार आहे पूरक आहारामध्ये. तर बघा, अशा प्रकारे हे महत्त्वाचं परिपत्रक आहे, तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपल्याला जर हे परिपत्रक हवं असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करू शकता. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.